Premachi Goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आशय सर्वांसाठी गिफ्ट घेऊन आलेला असतो आणि म्हणू लागतो, ही गिफ्ट तुम्हा सर्वांसाठी. तर आता मात्र सर्वजण आशूकडे पाहू लागतात. तर मुक्ता म्हणू लागते, आशू या सगळ्याची काही गरज होती का? इकडे मात्र सागरला खूप राग येत असतो. आता आशूला पाहिल्यानंतर सागर मनाशीच म्हणू लागतो की या व्यक्तीला मी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे. त्याचवेळी त्याच्या लक्षात येतं तो म्हणजे शाळेतील प्रसंग, कारण सागरने आशूला शाळेमध्येच पाहिलेलं असतं. आता सागर मनाशीच म्हणू लागतो, अच्छा म्हणजे शाळेत भेटलेली व्यक्ती तर हीच आहे, तर म्हणजे हीच व्यक्ती आहे जिने माझं शर्ट खराब केलं, हीच ती मूर्ख व्यक्ती आहे. असं म्हणत आता सागर आशूकडे पाहू लागतो. तर आशू मुक्ताला म्हणू लागतो, मला एक सांग, तू प्रत्येकाला माझी ओळख आशू अशी करून का देत आहेस? अगं माझी खरी ओळख करून तरी दे. आता मुक्ता आशूची खरी ओळख करून देणार, परंतु त्याचवेळी आशू म्हणू लागतो, थांब, मीच माझी स्वतःची ओळख करून देतो. असं म्हणत आशू आता आपली खरी ओळख सर्वांना करून देत म्हणतो, मी आशय देशपांडे. आता हे नाव ऐकल्यानंतर सागरला तर धक्काच बसतो. तर आशय पुढे म्हणू लागतो, मी आशय देशपांडे म्हणजेच मुक्ताचा खूप जुना मित्र आशू. आता मात्र सर्वजण खुश असतात, परंतु सागरच्या लक्षात येतं. आता मात्र सागर धक्क्यानेच म्हणतो, आशय देशपांडे म्हणजे हीच जी व्यक्ती आहे जिने माझ्यासोबत डील करायचं ठरवलं होतं आणि स्वतःच ते डील कॅन्सल केलं होतं. आता सगळं काही सागरच्या लक्षात येतं. तर दुसरीकडे आशय सई आणि आदित्यला चॉकलेट देत असतो. सई आणि आदित्य खूप खुश होतात. तर त्यानंतर मुक्ता ही आशूला म्हणू लागते, आशू अरे एक मिनिट, असं म्हणत ती सागरकडे येते आणि सागरला म्हणू लागते, सागर मी तुम्हाला म्हणाले होते ना की माझा लहानपणीचा मित्र मला भेटण्यासाठी आला आहे, तो हाच आहे आशू म्हणजेच आशय देशपांडे. आता आशू जेव्हा सागरला पाहतो तेव्हा त्याला वाटत असतं की यांना कुठेतरी पाहिलं आहे. तर आता मुक्ता सागरची ओळख करून देत म्हणते की हा माझा नवरा सागर. तर त्यानंतर आशय सागरला म्हणतो की आपण कुठेतरी भेटलो आहोत या अगोदर का? आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो. तर मुक्ताही आश्चर्याने सागरकडे पाहू लागते. तर आशय म्हणू लागतो, आठवलं मला, आपली भेट तर कालच झाली होती ना स्कूलमध्ये. आता मात्र मुक्ता म्हणते, म्हणजे आशय तुम्ही दोघंही एकमेकांना अगोदरच ओळखता तर? तर आशय म्हणतो की नाही, असं काहीच नाही, मी काल स्कूलमध्ये गेलो होतो कारण प्रिन्सिपलने मला बोलावलं होतं आणि तेव्हाच आमची भेट झाली. खरं तर तुझ्या मुलीला जो मुलगा त्रास देत होता तो माझा पुतण्या. आता मुक्ता म्हणू लागते, अच्छा म्हणजे आयुष्यभर तू मला त्रास दिलास आणि आता तुझा पुतण्या माझ्या मुलीला त्रास देतोय तर? तर आशय म्हणू लागतो, नाही नाही असं काहीच नाही. तर मुक्ता म्हणते, मग आता सॉरी म्हण बाप्पाला. तर आता आशय गणपती बाप्पांची माफी मागतो.
तर दुसरीकडे सागर मनाशीच म्हणतो, अच्छा हा आहे तर आशय देशपांडे यांचा बालपणीचा मित्र. मला वाटलं होतं की एखादी अशी कोणीतरी साधी व्यक्ती असेल की जी ह्यांची फ्रेंड असेल, परंतु नाही, हा तर एक मोठा बिझनेसमॅन आहे आशय देशपांडे आणि हा मुक्तांचा फ्रेंड आहे की ज्याने माझ्यासोबत डील करायचं ठरवलं आणि स्वतःच कॅन्सल केलं होतं. परंतु मी का नर्वस होऊ, मी सुद्धा सागर कोळी आहे. त्याचवेळी मुक्ता ही आशयला म्हणू लागते, आशू तुमची तर ओळख झालीच आहे, परंतु मी ऑफिशियली ओळख करून देते. असं म्हणत आता मुक्ता ही सागरची ओळख करून देत म्हणते, हे सागर कोळी. तर आता मात्र आशय म्हणू लागतो, सागर कोळी म्हणजे? तर आता मुक्ता म्हणते, आमच्या कंपनीचं नाव तर तू ऐकलंच असशील. आता मात्र आशय शांतच होतो, कारण आशयला तर सगळं काही माहीत असतं, त्यानेच सागरसोबतचं डील कॅन्सलही केलेलं असतं. आता सागर काही न बोलता आशयकडे पाहू लागतो. तर आशय मुक्ताला म्हणू लागतो, अच्छा म्हणजे हे आहेत तर तुझे मिस्टर सागर कोळी, खरंच यांना भेटून खूप आनंद झाला. तर त्यानंतर आशय सागरला म्हणू लागतो, खरंच तुम्हाला भेटून मला अगदी मनापासून आनंद झाला. तर आता इंद्राताई मुक्ताला आवाज देत म्हणतात, अगं मुक्ता त्यांना बसायला तरी दे. आता मुक्ता ही आशयला बसायला सांगते व त्यानंतर इंद्राताई कोमलला म्हणू लागतात, कोमल अगं त्यांच्यासाठी प्रसाद तरी घेऊन ये. आता कोमल मोदकाचा प्रसाद आशयसाठी घेऊन येते. आता आशय ज्यावेळी मोदक खाऊन पाहतो तेव्हा त्या मोदकाची चव आशयला खूप आवडलेली असते. आशय म्हणू लागतो, खरंच खूप अप्रतिम झाले आहेत मोदक, खरं तर हे मोदक खायला साक्षात गणपती बाप्पा सुद्धा इथे येऊ शकतात. तर इंद्राताई आशयला म्हणतात, हे मोदक तर मुक्तानेच बनवले आहेत, खरंच छान मोदक बनवते ती. तर आता मुक्ता म्हणते, नाही नाही असं काही नाही, मी फक्त ते सारण बनवलं आहे, बाकी उकड तर खूप महत्त्वाची असते आणि ती उकड तर आमच्या मम्मीनेच केली आहे. आणि हो, त्या ज्या छोट्या छोट्या नाजूक पाकळ्या दिसत आहेत ना आणि खूप सुबकपणे दिसत आहेत, त्या पाकळ्या आमच्या स्वातीताई आणि कोमल यांनी बनवल्या आहेत, खूप छान बनवतात त्या. आता स्वाती ही आशयला म्हणू लागते की ही आहे आमची मुक्ता, जी स्वतःच्या कामाचं क्रेडिट नेहमीच दुसऱ्यांना देत असते. तर आशय मुक्ताचं कौतुक करत म्हणतो की हो, तिचा स्वभाव तर मला खूप वर्षापासून माहीत आहे, कारण मी आणि मुक्ता अगदी बालपणीपासूनचेच मित्र आहोत, त्यामुळे मुक्ताचा स्वभाव, तिचं वागणं याबद्दल मला सगळं काही माहीत आहे. खरं तर तुम्ही लकी आहात की तुम्हाला मुक्ता वहिनी म्हणून मिळाली आहे. तिचा स्वभाव, तिचं वागणं यामुळेच ती सर्वांनाच आपलंसं करत असते. आता आशय मुक्ताचं खूप भरभरून कौतुक करत असतो. हे पाहून सागरला खूप वाईट वाटत असतं. आता मात्र आशय आणि मुक्ताची ती मैत्री पाहून सावनीला तर आनंदच झालेला असतो. तर दुसरीकडे आशय इंद्राताईंना म्हणू लागतो, इंद्रा मावशी. आता मात्र सर्वजण आश्चर्याने आशयकडे पाहू लागतात. आता आशय इंद्राताईंना विचारतो, मी तुम्हाला मावशी म्हणालो तर चालेल ना? तर इंद्राताई म्हणतात, हो हो चालेल ना. तर आशय मुक्ताचं कौतुक करत इंद्राताईंना म्हणतो, खरं तर मावशी तुम्ही खरंच खूप लकी आहात की तुम्हाला मुक्तासारखी सून मिळाली आहे. खरंच मुक्ता खूप चांगली आहे, तिच्यासारखी मुलगी तुम्हाला शोधूनही कुठेही सापडली नसती.
तर इंद्राताई आशयला म्हणतात की हो हो, तू बोलतोयस ते अगदी खरं आहे. मुक्तासारखी व्यक्ती, मुक्तासारखी सून मला कुठे शोधूनही सापडली नसती. तर त्यानंतर आशय सागरला म्हणू लागतो, खरं तर लकी तुम्ही आहात की तुम्हाला मुक्तासारखी बायको मिळाली आहे. खरं तर काय आहे सांगू का, तुमच्या अगोदर मी सुद्धा मुक्ताला इम्प्रेस करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आमचं नशीब कुठे या मॅडम आम्हाला इम्प्रेस व्हायला. आत्तापर्यंत खूप इम्प्रेस केलं, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर आशय पुढे म्हणू लागतो, खरं तर हिची वाट पाहत पाहत आत्तापर्यंत मी लग्नही नाही केलं. आता हे ऐकून सागरला मात्र धक्काच बसतो. सागर आश्चर्याने आशयकडे पाहू लागतो. तर आशय म्हणू लागतो, हिने मात्र कमालच केली. हिने आम्हाला न विचारता न सांगता सरळ समोरच्या घराचंच माप ओलांडलं, म्हणजे इकडून तिकडे आणि तिकडून इकडे. आता मात्र आशयच्या ह्या बोलण्यावर सर्वजण हसू लागतात, परंतु सागरला हे सगळं काही खटकत असतं. त्याचा थोडाफार का होईना परंतु जळफळाट तर होतच असतो. आता मात्र सागरची ती अवस्था पाहून सावनी सागरवर हसू लागते. आता आशयचं मुक्तावर प्रेम होतं हे समजल्यानंतर सावनीला वाटत असतं की आता सागर आणि मुक्तामध्ये नक्कीच वाद होतील, या विचारानेच तिला खूप आनंद झालेला असतो. तर आता आशय म्हणू लागतो, खरंच मी जे काही बोलत आहे ते अगदी खरं आहे. तर मुक्ता म्हणू लागते, आशू अरे तुझी लहानपणापासूनची माझी खोड काढायची सवय काही गेली नाही. तर आशय म्हणू लागतो, इतर कोणासाठी नाही, परंतु तुझ्याबद्दल बोलत असताना आणि तुझ्याशी बोलत असताना हे शब्द आपसुकच आतूनच येतात. आता मात्र सर्वजण आशूकडे पाहू लागतात. तर मुक्ता म्हणू लागते, आशू अरे हे काय चाललं आहे? तर आशू म्हणतो, हो खरंच. तर त्यानंतर आशू हा सागरला म्हणतो, खरं तर मुक्ता म्हणजे आमच्या कॉलेजची क्वीन होती. खरं तर ती अगदी राणीसारखीच असायची आणि आताही राणीसारखीच आहे आणि सर्व मुलं तिला राणीसारखेच जपायचे. मग काय मिस्टर सागर कोळी, तुम्ही सुद्धा जपताय ना तिला अगदी राणीसारखं, नाहीतर या राणीला मी उचलून घेऊन जाईन. आता मात्र मुक्ता म्हणते, काय रे आशू, तू हे काय बोलत आहेस? आता मात्र सागरला धक्काच बसतो, परंतु सावनीही आशयकडे पाहू लागते. आता मात्र आशय म्हणू लागतो, नाही असं काहीच नाही, जोक्स अपार्ट, खरं तर मी जे काही बोलत होतो ते फक्त मस्करी करत होतो, प्लीज कोणीही ते मनावर घेऊ नका, असं म्हणत आशय हात जोडून सर्वांची माफी मागत असतो. तर इंद्राताई म्हणू लागतात, तुम्ही बसा तरी. तर आशय म्हणतो, अहो तुम्ही मला अहो जावो का करत आहात, मी तर अगदी तुमच्या मुलासारखाच आहे ना, मग तुम्ही मला अरेतुरेही करू शकता. तर इंद्राताई म्हणतात, हो रे माझ्या पोरा, तू सुद्धा माझ्या मुलासारखाच आहेस. तर इंद्राताई आशयला आपल्या मुलाप्रमाणे मानतात. तर आशय म्हणतो, बाय the way तुम्ही सर्वजण खरंच खूप छान दिसत आहात, म्हणूनच मला असं वाटत आहे की आठवणी कायम ठेवण्यासाठी आपण काही फोटोज काढूया का? तर आता सर्वजण फोटो काढण्यासाठी तयार होतात. तर दुसरीकडे लकीला आरतीचा मेसेज आलेला असतो की लकी मला तुझ्यासोबत बोलायचं आहे आणि म्हणूनच मी तुझ्या घरी येत आहे. आता हे वाचूनच लकीच्या पायाखालची जमीन सरकते, लकी घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे आशय सर्वांना म्हणतो, तुम्ही बसा, मी तुम्हा सर्वांचे फोटो काढतो. आता सर्वजण एकत्र बसतात. तर इंद्राताई, मुक्ता, स्वाती, कोमल सई, आदित्य हे सर्वजण फोटो काढण्यासाठी बसतात. तर मुक्ताही सई आणि आदित्यला आपल्या जवळच घेऊन बसते. आता आशय सर्वांचे फोटो काढत असतो. आता मात्र सागरला हे खटकत असतं. आता सागरची ती अवस्था पाहून सावनीही सागरकडे पाहत असते. आता आशय फोटो काढत असताना मुक्ता खुश असते. आता मुक्ता ही आशयला आठवण करून देत म्हणते, आशय तुझ्याजवळ लहानपणी एक छोटासा कॅमेरा होता, आठवतोय का तुला? तर आशय म्हणतो, म्हणजे तुझ्या लक्षात आहे तर त्या गोष्टीने तरी तू इम्प्रेस होशील आणि म्हणूनच मी तुझे नेहमी फोटो काढण्यासाठी तयार असायचो, परंतु नाही, मला वाटलं होतं की त्या गोष्टीने इम्प्रेस होऊन तू माझ्याशी लग्न करशील, परंतु आज तगायत कधी ते घडलंच नाही. आता राहू देत, चला आता आपण सर्वांनीच फोटो काढू, असं म्हणत आता आशय त्या सर्वांचे फोटो काढत असतो. तर दुसरीकडे सागरला हे सगळं काही खटकत असतं. आता सागर मनाशीच म्हणू लागतो, यांचा एक मित्र काय आला तर यांचा आनंद काही गगनातच मावत नाही आणि घरातील सर्व त्यांना तर वाटत आहे की सेलिब्रिटीच आला आहे आणि सर्वजण त्याचं कौतुक करत आहेत. आता हे सगळं काही सावनी पाहते. आता सावनी ही सागरच्या मनात विष कालवण्यासाठी सर्वांच्या नकळतच गणपती बाप्पांचं दर्शन घेण्याच्या निमित्ताने सागरच्या बाजूला येते आणि सागरची ती अवस्था पाहून सावनी ही सागरवर हसू लागते. आता सावनी ही सागरला म्हणू लागते, आशय देशपांडे, आशू आणि मुक्ताची मैत्री खूप घट्ट आहे ना? नाही म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून वागण्यावरून असंच वाटत आहे की त्यांची अगदी घट्ट मैत्री आहे. तर त्यानंतर सागर मात्र काहीच बोलत नसतो. तर सावनी म्हणू लागते, आशय देशपांडे, एक मिनिट, म्हणजे हाच आहे ना तो फेमस बिझनेसमॅन आशय देशपांडे, म्हणजे तुझ्यापेक्षा सुद्धा सक्सेसफुल बिझनेसमॅन आहे ना, आणि त्याला खूप अवॉर्डही मिळाले आहेत, जस्ट अ लाईक हर्ष. आता मात्र सागर रागाने सावनीकडे पाहू लागतो. सावनी म्हणू लागते, नाही म्हणजे दिसायला सुद्धा खूप स्मार्ट आहे आणि खरं तर जेव्हापासून हा आशू आला आहे तेव्हापासून मुक्ताचा तुझ्याजवळ दुर्लक्षच होत आहे. आता मात्र सागर शांतच असतो. तर सावनी म्हणू लागते, काळजी घे, हिस्ट्री रिपीट नको व्हायला. आता सावनीचे हे शब्द ऐकून सागरला धक्काच बसतो. सावनी ही सागरला म्हणू लागते, कसला युजलेस राजा आहेस रे तू, तुझ्या पूर्वीच्या राणीला सुद्धा तुझ्या समोरूनच एक राजा उचलून घेऊन गेला. आता तर हा तर तुझ्या समोरच म्हणत आहे की राणीला उडवून घेऊन जाऊ शकतो, काळजी घे हा. आता सागर सावनीला म्हणतो, तोंड बंद ठेव आणि इथून निघून जा. तर सावनी म्हणते, नाही, मी फक्त तुला सावध करण्याचा प्रयत्न केला, कारण उगाच एवढा मोठा बिझनेसमॅन असून सुद्धा पुन्हा एकदा धोका निर्माण व्हायला नको ना, म्हणूनच सावध केलं. लक्ष ठेव तुझ्या बायकोवर आणि काळजी घे, असं म्हणत सावनी आता सागरच्या मनामध्ये विष कालवून तिथून निघून जाते. आता मात्र सागरला खूप वाईट वाटत असतं. सावनीचे शब्द त्याला खटकतही असतात. आता आशय सर्वांचे फोटो काढत असतो. आता फोटो काढून झाल्यानंतर आशयच्या लक्षात येतं की सागर फोटोमध्ये आलाच नाही आणि म्हणूनच आशय सागरला आवाज देत म्हणतो, अहो मिस्टर सागर म्हणजे मुक्ताचे सागर कोळी, तुम्ही सुद्धा या ना, आम्ही किती धमाल मस्ती करत आहोत, तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत. तर आता सागर म्हणतो नाही नको. तर इंद्राताई सुद्धा सागरला बोलवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सागर काही येत नाही. तर त्यानंतर सागर म्हणू लागतो नाही नको, माझे फोटो काही चांगले येत नाही. तर मुक्ताही सागरला म्हणते सागर अहो काय झालंय, चला ना. तर सागर म्हणतो नाही नको. तर मुक्ता म्हणते सागर. तर तेवढ्यातच आशय म्हणू लागतो अहो एखादा व्यक्ती जर हुप करून असा कोपऱ्यातच उभा राहिला तर त्याचे फोटो चांगले कसे येणार. तर आता सर्वजण आशयच्या बोलण्यावर हसू लागतात. तर त्यानंतर आशय म्हणू लागतो प्लीज तुम्ही या. तर सागर म्हणतो नाही नको. तर आशय म्हणतो तुम्ही जर येणार नसाल तर मलाच यावं लागेल तिथपर्यंत. असं म्हणत आशय आता सागरकडे येतो आणि म्हणू लागतो मलाच नमतं घ्यायला काहीच हरकत नाही. आता आशय सागरला फोटो काढण्यासाठी आग्रह करत असतो, परंतु तरीसुद्धा सागर काही फोटो काढण्यासाठी तयार होत नाही. तेवढ्यातच सई आवाज देत मुक्ताला म्हणते अगं मुक्ताई बघ ना, आदिदादाने माझं चॉकलेट लपवून ठेवलं आहे. मुक्ता म्हणते आलेच मी. असं म्हणत आता मुक्ताही त्या दोघांची भांडणं सोडवण्यासाठी जाते. तर दुसरीकडे आशय म्हणू लागतो प्लीज तुम्ही असं का वागत आहात, खरं तर मी इथे आलेलो तुम्हाला आवडलं नाहीये का? तर सागर म्हणतो आलाच आहात ना, मग आता काही बोलून उपयोग आहे का, राहू देत ना. तर त्यानंतर आशय म्हणतो मला माहीत आहे की तुम्हाला मी इथे आलेलं खटकत आहे. आशय सागरला म्हणू लागतो मला खरं तर वाटलं होतं मुक्ताने ज्याच्यासोबत लग्न केलं आहे तो मुलगा हौशी वगैरे असेल, परंतु नाही, तसं काहीच नाहीये. तर आता सागर म्हणतो हो ना, मलाही वाटलं होतं तुम्ही एक चांगले बिझनेसमॅन असाल आणि स्मार्टही असाल, परंतु नाही, तुम्ही तर हलक्या कानाचे निघालात. अहो कोणीतरी तुम्हाला गिफ्ट पाठवून दिलं आणि त्या व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवला, तुम्हाला वाटलं ती वस्तू मीच पाठवली आहे, मीच तुम्हाला लाच देण्याचा प्रयत्न केला, मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही, तुम्ही तर ती मीटिंगही कॅन्सल केली आणि डीलही कॅन्सल केलं. तर आता आशय सागरला म्हणू लागतो खरं तर आज मी तुमच्या घरी आलो आहे तो फक्त मुक्ताचा मित्र म्हणून, त्यामुळे मला असं वाटत आहे की आज आपण बिझनेसबद्दल न बोलणंच योग्य. तर आता सागर मात्र काहीच बोलत नाही. तर इंद्राताई मुक्ताला म्हणू लागतात अगं त्यांना जेवायला तरी सांग. आता त्याचवेळी आदित्य म्हणू लागतो मग तोपर्यंत आम्ही खाली जाऊन खेळून यायचं का? तर मुक्ता म्हणते हो, परंतु लवकर या, जेवणाची वेळ झाली आहे. आता सई आणि आदित्य खेळण्यासाठी निघून जातात. तर मुक्ताही सागरला म्हणू लागते मम्मी म्हणत आहेत की आपण जेवून घेऊया, चला सागर आपण जेवून घेऊया का? तर सागर म्हणतो तुम्ही माझी का काळजी करत आहात? आता मात्र सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ताला तर धक्काच बसतो. तर सागर मुक्ताला म्हणू लागतो अहो तुमचा मित्र साता समुद्रापलीकडे तुम्हाला भेटण्यासाठी आला आहे आणि मी काय नंतरही जेवू शकतो, तुम्ही तुमच्या मित्राची काळजी घ्या आणि हो तुम्ही पोटभर जेवा असं आशयला म्हणत सागर तिथून निघून जातो. आता सागरचं असं अचानक जाणं मुक्ताला खूप वाईट वाटतं. मुक्ताही सागरला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सागर काही थांबत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं लकी आरतीला भेटण्यासाठी बिल्डिंगच्या खाली आलेला असतो. तर आता आरतीही लकीला म्हणत असते लकी अरे चल ना, आपण तुझ्या घरच्यांना सगळं काही सत्य सांगू, लकी, ही घाबरण्याची आणि शांत राहण्याची वेळ नाहीये आता. खरं तर आता आपल्याला आपल्या मुलाची काळजी घ्यायला हवी, आपल्या भविष्याचा विचार करायला हवा. आपल्या भविष्याचा विचार करून, आपल्या मुलाचा विचार करून आपल्याला हे सगळं सत्य सर्वांना सांगावंच लागेल. लकी, आपलं एकमेकांवर प्रेम आहे ना? आता मात्र लकी काहीच बोलत नसतो. आरती म्हणू लागते, लकी आपलं एकमेकांवर प्रेम आहे ना, मग चल ना आपण तुझ्या घरच्यांना सांगू. असं म्हणत आता आरती लकीचा हात हातात घेते आणि घरच्यांना सांगण्यासाठी जात असते. परंतु त्याचवेळी लकी आरतीचा हात बाजूला करतो आणि म्हणू लागतो, आरती अगं हे काय चाललंय, मी तुला सांगितलं ना अगं हे आपल्या भविष्याच्या दृष्टीने योग्य नाही आणि आता मला असा कोणताही विचार करायचा नाही. आता लकीचं हे बोलणं ऐकून आरतीला तर धक्काच बसतो. आरती विचारते, लकी तू हे काय बोलत आहेस? लकी म्हणतो, हो आरती, मी तुला एकदा सांगितलं ना की हे मूल मला नको आहे. आता आरती म्हणू लागते, लकी तू ह्या टोनमध्ये माझ्याशी असा कसा बोलू शकतोस? या अगोदर तू अशा टोनमध्ये कधीही माझ्याशी बोलला नव्हतास. जोपर्यंत मी तुझं सगळं काही ऐकत होते, जोपर्यंत तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी वागत होते, तेव्हा मात्र तू माझ्याशी चांगलाच वागत होता आणि प्रेम असल्याचं भासवत होतास. आणि आता कुठे गेलंय तुझं प्रेम, तुझं ते निरागस वागणं? आता तर त्यातलं काहीच दिसत नाहीये. तर लकी म्हणू लागतो, आरती अगं तुला वाटतंय तसं नाहीये आणि तुला वाटतोय तेवढा मी वाईटही नाही. असं म्हणत लकी आता आरतीच्या हातावर खूप सारे पैसे ठेवतो आणि म्हणू लागतो, आरती मी तुझ्यासाठी पैशाची व्यवस्था केली आहे, हे पैसे घे आणि अबॉर्शन कर आणि या गोष्टीमध्ये पडू नकोस, कारण हे आपल्या भविष्याच्या दृष्टीने योग्य नाही. आता मात्र आरती लकीकडे पाहू लागते आणि त्यानंतर ते पैसे लकीच्या हातावर ठेवत म्हणते, लकी मला वाटलं होतं की तू तरी चांगला असशील, परंतु नाही, तू सुद्धा असा स्वार्थीच निघालास आणि स्वतःचाच विचार करणारा निघालास. परंतु आता नाही, आता तुला जर यायचं नसेल तर मी तुझ्या घरच्यांना सांगणार, तू नाही आलास तरी चालेल. असं म्हणत आता आरती घरच्यांना सांगण्यासाठी निघत असते. तर आता लकी म्हणू लागतो, सांगणार आहेस? तर आरती म्हणते की हो, मी सगळं काही सत्य तुझ्या घरच्यांना सांगणार आहे. तर लकी म्हणतो, सांग, परंतु माझ्या घरचे तुझ्यावर विश्वास का ठेवतील? कोण तुझ्यावर विश्वास ठेवतील सांग ना? कारण काही झालं तरी माझ्या मम्मीचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि दादूस त्याला तर माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. तू घरी जाऊन कितीही तनतन करण्याचा प्रयत्न केलास तरी त्याचा काही उपयोगच होणार नाही. त्यापेक्षा हे पैसे घे आणि ही गोष्ट निस्तार आणि त्यानंतरच माझ्याशी बोल. आता मात्र लकी सर्व पैसे आरतीच्या हातावर ठेवतो, परंतु तेच पैसे लकीच्या हातावर पुन्हा एकदा आरती ठेवत तिथून रागानेच निघून जाते. आता लकी मनाशीच म्हणू लागतो, ही घरी गेली नाही याचा अर्थ ही नक्कीच कन्व्हिन्स झाली आहे. असं म्हणत लकी खूप खुश होतो. आता हे सगळं बोलणं सावनीने ऐकलेलं असतं. आता सावनी मनाशीच म्हणू लागते, वा लकी, कुठे होतास इतके दिवस? हा हुकमाचा एक्का माझ्या हाती का लागला नाही? असं म्हणत सावनी खुश होते आणि म्हणू लागते, लेक्चर देणारी मुक्ता गोखले म्हणजेच आताची मुक्ता कोळी.
तिला एकटं पाडण्यासाठी किती मस्त संधी दिली आहेस तू माझ्या हातात. आता त्या मुक्ताला मी एकटं पाडणारच. आता योग्य वेळेची आणि योग्य संधीची मी वाट पाहणार आहे, असं म्हणत सावनी खूप खुश होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आशू मुक्ताला म्हणू लागतो, असा काय हा तुझा नवरा, किती ॲटिट्यूड आहे त्याला. आता मात्र आशयचं हे बोलणं मुक्ताला खटकतं आणि मुक्ता ही आशयकडे पाहू लागते. तर आशय मुक्ताला म्हणू लागतो, याच्यासाठी तू मला नकार दिलास आणि याच्यासोबत लग्न केलंस. तर त्यानंतर आशय म्हणू लागतो, जोक्स अपार्ट. न मुक्ता म्हणू लागते, आशय बस, अरे जोक्स करण्याला सुद्धा मर्यादा असते, त्यामुळे प्लीज तू असं काही बोलू नकोस. खरं तर सर्वांनाच त्यांच्या फर्स्ट इम्प्रेशनमध्ये असंच वाटतं की त्यांना ॲटिट्यूड आहे, परंतु एकदा का तुझी त्यांच्याशी ओळख झाली की तुला कळेल ते किती चांगले आहेत. खरं तर त्यांच्यासारखी व्यक्ती आणि लाख मोलाची व्यक्ती शोधूनही कुठे सापडणार नाही. खरं तर मीच नशीबवान आहे की सागर कोळीसारखी व्यक्ती माझ्या आयुष्यात आली आहे माझा नवरा म्हणून. एवढंच नाही आशू, अरे तुला माहीत नसेल, सागर माझा नवरा तर आहेच, परंतु त्या पलीकडे या दोन गोंडस मुलांची आई होण्याचा मान त्यांनी मला दिला आहे. त्यामुळे त्यांच्यासारखी लाख मोलाची व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. आशू, तू अजून त्यांना ओळखत नाहीस, परंतु ज्यावेळी त्यांना तू ओळखशील त्यावेळी तुला समजेल की सागर कोळींसारखी व्यक्ती कुठेही शोधून सापडणार नाही. खरंच सागर म्हणजे माझ्यासाठी बेस्ट हजबंड आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल तू काहीच बोलू नकोस. तर असं म्हणत मुक्ताही आता सागरचं खूप तोंड भरून कौतुक करत असते, परंतु सागरच्या मनात मात्र गैरसमज निर्माण झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मुक्ताने सर्वांसाठी पाणीपुरी बनवलेली असते. आता त्याचवेळी तिथे सागर येतो आणि म्हणू लागतो, अरे वा, पाहुण्यांसाठी पाणीपुरी. तर आशू म्हणू लागतो, असं काही नाही, घरचेही खाऊ शकतात. तर सागर म्हणतो, नाही मला आवडत नाही. तर त्यानंतर आशय मुक्ताने बनवलेली पाणीपुरी खातो आणि म्हणू लागतो, आवडत नाही आणि तेही मुक्ताने बनवलेली पाणीपुरी, म्हणजे तुम्हाला माहीतच नाहीये की मुक्ता किती छान पाणीपुरी बनवते. असं म्हणत आशय मुक्ताचं कौतुक करतो आणि पाणीपुरी खूप छान झाल्यामुळे तो मुक्ताला फ्लँकिसही करतो. आता मात्र ते पाहून सागरला धक्काच बसतो. तर त्यानंतर आशय म्हणू लागतो, पाणीपुरी खाण्यामध्ये मला कोणीही हरवू शकत नाही मिस्टर सागर कोळी, तुम्हीही नाही. आता मात्र सागर म्हणतो, हो का? असं म्हणत सागर म्हणतो, मग चॅलेंज एक्सेप्टेड. आता सागर आणि आशय दोघंही पाणीपुरी खाण्याच्या चॅलेंजमध्ये उतरतात आणि दोघंही पाणीपुरीची स्पर्धा लावायचं ठरवतात. आता मात्र ते पाहून मुक्ताला धक्काच बसतो. आता या पाणीपुरीच्या चॅलेंजमध्ये नक्की कोण जिंकणार आणि सागरच्या मनातील आशयबद्दलचा गैरसमज दूर होईल का, हे सर्व पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.